तर बालगंधर्वच्या प्रयोगाला पु ल देशपांडे आले होते, सुनीताबाई आल्या होत्या, सुनीता देशपांडे आणि श्रीराम लागू आले होते. नंतर सुना येती घरा नावाचा सिनेमा मी केला ए राधा स्वामींबरोबर. सुना येती घरामध्ये अशोक मामा होते, अशोक सराफ होते, मग अलकाताई होत्या, अलका कुबल होत्या, लक्ष्मीकांत बेर्डे होते, अंकुश दा होता, अंकुश चौधरी होता. पण असं वाटतं लोकांना, अरे तुम्हाला तर काय स्क्रिप्ट दिलेलं असतं, समोर मॉनिटर असतो, फक्त म्हणजे कार्टून चालू असतं, तुम्हाला फक्त मॅच करायचं असतं. दिग्गज व्हॉइसिंगमधली फार दिग्गज मंडळी होती, म्हणजे विनोद कुलकर्णी आहे, उदय काका होता, मेघना एरंडे होती, मग त्याच्यानंतर करण त्रिवेदी, अमित त्रिवेदी, अशी फार मोठी मोठी नावं.
हे किती इम्पॉर्टंट आहे ॲज अन ॲक्ट्रेस की तुमच्याजवळ ॲडिशनल स्किल असणं?
मला वाटतं आपण एखादा गोल जेव्हा ठरवतो तेव्हा ऑटोमॅटिकली काही लोकं, काही माणसं किंवा काही काही वेळेला आपण असे प्लॉट केलं जातं तिकडे, असं मला वाटतं बऱ्याच वेळेला. तुम्हाला एक पैसे कमिट केले जातात, नंतर काहीतरी गडबडच होते, ते तसे केलेच जात नाहीत, वेळेत दिलेच जात नाही. हा तर एक वेगळा संबंधच मुद्दा आहे म्हणा.